राष्ट्रीय ग्रंथ प्रतिष्ठानाच्या वतीने महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कार दिला जातो. महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कारासाठी मी माझी स्वरचित काव्यरचना सादर करत आहे. मी हेमलता प्रदीप गीते, अहमदनगर, निवृत्त प्राचार्या. या कवितेमध्ये मातृत्व लाभलेल्या स्त्रीचा शृंगार संपूर्ण निसर्ग करत आहे आणि त्या स्त्रीच्याही भावना तो शृंगार पाहून या कवितेमध्ये तिने व्यक्त केलेले आहेत. कवितेचे शीर्षक आहे ऋतू वसंताचा बहरून आला. ऋतू वसंताचा बहरून आला, साज शृंगार नवाच झाला. पळस लावी भाळी कुमकुम, पर्णपदराची सळसळ सुमसुम. चंपक करी अभिनंदन, चंद्र लावितसे शीतल चंदन. पक्ष्यांचे गंधर्व गायन, वायुगंधांचे मंगलवादन. क्षणाक्षणाने पळापळाने दिसामाशी निसर्ग फुलला, ऋतुवसंताचा बहरून आला. दवसुखाचे टपटपून आले, दाट मेघांचे केश मोकळे. दरवळून आला गंध मोगरी, जास्वंद अबोली रंग केसरी. नटली वसुंधरा वधुसुंदरी, अंगणी दाटली मधुमंजिरी. सृजन सृष्टीचे ईश्वरी वरदान, सोहळा सृजनाचा नवनिर्मितीचा आजला. ऋतुवसंताचा बहरून आला, ऋतुवसंताचा बहरून आला. सैल पसरले स्वप्नबाहू, आमराईतले कूजन कुहू कुहू. सैल पसरले स्वप्नबाहू, आमराईतले कूजन कुहू कुहू. क्षणाक्षणाला तुझ किती रे मी पाहू, पाहते तुझ्यात रूप माझे, नित्य नवनवे रूप तुझे. पापण्या आड कौतुके किती साठवू. अधीर अंतर्बाह्य पुलकित गात्र गात्र, अधीर अंतर्बाह्य पुलकित गात्र गात्र. दाटे हुरहुर दिसे बाळकृष्ण रूप मज अत्र तत्र. दाटे हुरहुर दिसे बाळकृष्ण रूप मज अत्र तत्र. सत्कार माझ्या स्त्रीत्वाचा उधाणला, ऋतुवसंताचा बहरून आला. साज शृंगार नवाच झाला, साज शृंगार नवाच झाला. कृपया माझी ही कविता आपल्याला जर आवडली तर नक्की लाईक, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.